बातमी क्रिकेट विश्वातील, टीम इंडियाला बसणार मोठा धक्का. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. Champions trophy 2025च्या आधी भारतीय संघासाठी एक वाईट बातमी समोर आली आहे. Champions trophy 19 फेब्रुवारी 2025 पासून सुरू होणार आहे. त्याआधी जसप्रीत बुमराहच्या दुखापतीमुळे टीम इंडियाच्या अडचणी वाढल्या आहेत. बुमराह पाठीच्या दुखापतीने त्रस्त असून सध्या तो त्याच्या तंदुरुस्त होण्यासाठी एनसीएकडे रिपोर्ट करणार आहे. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये शेवटच्या आणि पाचव्या कसोटी दरम्यान बुमराहला दुखापत झाली होती. दुखापतीमुळे बुमराह इंग्लंडविरुद्धच्या वनडे मालिकेसाठीही उपलब्ध होणार नाही. मीडिया वृत्तानुसार एका सूत्राने सांगितले की बुमराह सध्या जखमी आहे आणि त्याच्या पुनर्वसनासाठी तो एनसीएकडे रिपोर्ट करणार आहे. त्यामुळे तो लवकरच बरा होईल अशी आम्हाला आशा आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी त्याच्या निवडीबाबत फारशी खात्री नाही. त्याच्या फिटनेसचा विचार करून निवड समितीच याबाबत अंतिम निर्णय घेईल. त्यामुळे भारतीय संघाचे टेन्शन वाढले असून जसप्रीत बुमराह चॅम्पियन ट्रॉफीला मुकला तर हा टीम इंडियासाठी सर्वात मोठा धक्का असेल. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.